चल हे, शांत मुलासारखं राहायचं. मुलगी बघायला आलेलो आहे, अतरंगीपणा करू नको.
ए, आई बोल, काय ना बोलतो तुला सांगतो.
गप्प. नमस्कार.
नमस्कार. या या मंडळी, या, बसा बसा. अगदी वेळेवर आला. या, बसा बसा बसा.
बस.
तुम्हाला येताना काय त्रास वगैरे काय झाला नाही?
नाही नाही, हा माझा मुलगा बंड्या.
अच्छा.
ह्याच्यासाठी तुमच्याकडे आलो मुलगी बघायला.
हो, धन्यवाद, बरं झालं आला.
या या, तुम्ही पण बसा.
ओके.
उभे काय?
हो, धन्यवाद. अहो, हा तुमचा मुलगा वेडा की काय? त्यांनी चष्मा उलटा घातला आहे.
चष्मा काढ. कुठे आलोय आपण?
Sorry sorry sorry.
<laughs> नाही हो, व्यवस्थित आहे, व्यवस्थित आहे. बरं, तुमची मुलगी?
हो, आहे ना, मला एकच मुलगी आहे.
हा हा.
ती घरातलं सर्व काय सांभाळते.
बरं बरं.
पण माझी मिसेस एक वर्ष झालं देवाघरी गेली.
असं.
ए आई, मला घर जाम आवडला, एकदम टकाटक आहे. आयटम पण टकाटक असेल ना?
मुलीला बोलवताय ना?
हो, मुलीला बोलवतो. चिंगी बाय, यांना चहा घेऊन ये.
ये आई, काय चिकनी आयटम आहे, कोवळी काकडीच आहे. मला चहा नको, मला याची पप्पीच घ्यावीशी वाटते.
काय वेडा माणूस आहे हा, डायरेक्ट पप्पीच मागतोय.
नालायका, असं काय बोलतोस? मुलीला आयटम नको बोलू, मुलीला बघायला आलो, नाही तर इथून पण निघावं लागेल. <laughs> नाही हो काही.
अहो, तुमचा मुलगा किती अतरंगी आहे. माझ्या मुलीला काय नको नको ते बोलतो. माझ्या मुलीची पप्पी मागतो. हे तुम्हाला बरं दिसतं का? तिला ॲटम पण बोलतो. हे मला मान्य नाही. हे लग्न कॅन्सल.
बाबा, मला हा मुलगा पसंत आहे. मला असाच नवरा पाहिजे होता. मी लग्न करायला तयार आहे. किती साधा भोळा आहे हा.
ए, गप्प बस. काय बोलतेस तू? कानाखाली वाजवीन. हे लग्न होणार नाही, कदापि होणार नाही.
हो, जाऊ द्या, मी माफी मागते माझ्या मुलाकडनं. अहो, मुलाला मुलगी पसंत आहे, मुलीला मुलगा पसंत आहे, अजून काय पाहिजे? होऊ द्या हे लग्न. चांगल्या जॉबवर आहे आमचा मुलगा, चांगलं कमवतो आणि सुखात ठेवेल तुमच्या मुलीला. हा, मध्ये मध्ये अशी फालतूगिरी करतो, पण ती पण सुटेल ना लग्नानंतर. आणि काय हो, याचे वडील पण नाहीये म्हणून.
काय बोलता, वडील पण नाही?
नाही हो.
हो बाबा, मी तुमची माफी मागतो, सॉरी. हो, मी सभ्य माणूस आहे. तसं बाई माझं फार काही लपडे नाही, हो की नाही?
नाही नाही नाही, काहीच नाही, काहीच
हे चिंगी, तुझं काय फार लपडे आहे की नाही ते सांग.
नाही.
हो बाबा, मी एक आयडियाची कल्पना सांगतो. हे बघा, तुमची बायको म्हणजे चिंगीची आई नाही?
हो.
तशी माझी पण पप्पा नाही. मग माझ्याशी लग्न करा, मग प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
अरे वेड्या, ह्यांच्याशी लग्न केलं तर चिंगी तुझी बहीण होईल ना.
खरी बहीण तेवढी खोटी बहीण. तसं मामाच्या मुलीशी लग्न करतात की नाही, ती पण शेवटी बहीणच ना. आता सांग.
बरोबर बरोबर.
अहो, तुमच्या मुलाला मी तर फालतू समजत होतो. तुमचा मुलगा विद्वान निघाला. माझ्या मुलीचं लग्न तुमच्या मुलाबरोबर लावून द्यायला मी तयार आहे. आपल्या लग्नाचं आपण नंतर बघूया.
बरोबर बरोबर, आपण नंतर बघूया. लवकरात लवकर ह्या दोघांचं लग्न लावूया आपण.
हो, चालेल चालेल.
हो.
हे चिंगी, आज आपली स्वागत आहे. हे बघ, तुला मी जे काही सांगतोय ना, नीट ऐकून घे. हे बघ, सर्वांशी घरातल्याशी प्रेमाने वागायचं, सर्वांना रिस्पेक्ट द्यायचा, घरातली कामं नीटनेटकी करायची आणि तुला सांगतो, जेवण चांगलं बनवायचं आणि सगळ्यात महत्वाचं, कुणालाही उद्धटपणे बोलायचं नाही. हे खास करून तुला सांगतो, माझ्या आईला उद्धटपणे बोलायचं नाही.
अरे मेल्या, पुढे सोन्याचं ताट वाढलंय, ते खायचं सोडून नको ते लेक्चर देत बसलाय. आओ या सगळ्यांनी लवकर या, बंड्या महाराजांना आडवं केलंय.